दिनपद दलित जगी जे हीन अति पतित, तयाला जाऊनी हसवावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला
प्रेम अर्पावे.
जगी जे आर्त अति विकल, जे दुःखी आहे, जे आर्त आहे, जे किंकाळ मारतात, ज्यांना वेदना आहे, ज्यांना मुलंबाळ नाही, ज्या म्हाताऱ्या गावात एकट्या आहेत. अरे परवा पारनेरला गेलो होतो माऊली, एक म्हातारं 3 किलोमीटरवरून 2 घागरी भरून आणल्या खांद्यावर, अशा हांडे 2. म्हटलं बाबा कुठं चालले? <laughs> म्हणले रोज नियम आहे महाराज माझा जन्मभराचा, अति उन्हाळा, पाणी नाही, प्यायला नाही, वासराला नाही, गाईला नाही, जनावराला पाणी नाही, हे म्हातारं 2 हांड्यावर हांडे डोक्यावर मरायला झाले 80 वर्ष. हो, मी ऍक्टर पण चांगला झालो असतो. माझा बाप म्हणला एक पात्री नाटककार होऊन कीर्तन कर, पण गाडगे बाबांचाच गुरु कर, बाकी कोणताच आलतू फालतू करू नको. मला कोणता बाबाही माहीत नाही, बुवाही माहीत नाही, महाराज माझी धर्मशाळा आहे आळंदीला, पण माझा गुरु मात्र कुठला आहे? वराडातला, विदर्भातला आहे, गाडगे बाबा की जय. काय सुंदर, बरोबर. हमारा एकही बाबा आहे गाडगे बाबा, कारण त्याने कुठेही देवळं बांधली नाही. आपल्या गावात पाटलाचं घर आहे की नाही? पाटलाच्या घरापेक्षा दुसरी घरं मोठी असू नयेत, हा कायदा आहे जुना. ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदायाचा पाटील आहे, त्याच्या शेजारी दुसरा कोणी येऊन त्याच्यापेक्षा उंच मंदिर बांधणं, तुकारामाच्या गावामध्ये तुकारामापेक्षा वेगळं उंच मंदिर बांधणं, पंढरपुरामध्ये पांडुरंगापेक्षा वेगळं मंदिर बांधणं म्हणजे दुकान टाकल्यासारखंच आहे ना, पैसे कमवायचे. माझ्या बापांना सांगितलं, गाडगे बाबांची अपेक्षा कर, त्यांचे चरण धर, त्यांचं आचरण कर. कारण सांगतो त्याचं, गाडगे महाराजांनी कधीही शेतकऱ्याचा पैसा घेतला नाही, माळ्याचा नाही, मराठ्याचा नाही, कुणब्याचा.